Hello dear students, today we are going to start our standard eight subject English new lesson Androcles and the Lion. Students, this is the story of a very kind man and a lion who lives in the forest. Now let's see on our first paragraph. Long, long ago, there lived a kind, gentle and courteous man called Androcles. खूप वर्षापूर्वी एक अतिशय दयाळू, प्रेमळ आणि एक अतिशय सभ्य असा सद्गृहस्थ होऊन गेला, व्यक्ती होऊन गेला. त्याचं नाव होतं Androcles. But he had a very cruel master. पण अँड्रोक्लस ज्या व्यक्तीकडे काम करत होता, तर त्याचा तो मालक जो होता तो अतिशय क्रुएल, अतिशय क्रूर होता, निष्ठूर होता. आणि अशा या मालकाकडे अँड्रोक्लस हा एक स्लेव म्हणून काम करत होता, गुलाम म्हणून, नोकर म्हणून तो काम करायचा. In those days, kings, nobles and other wealthy men use poor people as their slaves. मग त्या दिवसामध्ये, त्या काळामध्ये जे राजे लोक होते, श्रीमंत लोक होते, हे गरीब लोकांना त्यांचे गुलाम म्हणून वागवायचे, गुलाम बनवायचे. Androcles was a slave. आणि अँड्रोक्लस हा त्या लोकांसारखाच एक त्या श्रीमंत लोकांकडे काम करणारा, त्या राजे लोकांकडे काम करणारा एक स्लेव म्हणजे गुलाम होता. The slaves were forced to work for their master. आणि आता हे जे स्लेव्स होते, जे गुलाम होते, यांचं आयुष्य कसं होतं? यांना अनिच्छेनं, जबरदस्तीनं त्यांचे जे मालक होते त्या मालकांसाठी काम करावं लागायचं. इच्छा नसताना सुद्धा काम करावं लागायचं. They had to do what their master told them. आणि त्यांच्या मालकांनी त्यांना जे काही काम सांगितलं ते त्यांना काम करावंच लागायचं. त्यांची इच्छा असली तरीही किंवा नसली तरीही त्यांना ते काम करावंच लागायचं. त्यांना ते काम अवॉइड करता येत नव्हतं, टाळता येत नव्हतं. They had no freedom, no right.
त्यांना कोणत्याही प्रकारचं फ्रीडम नव्हतं, म्हणजे स्वातंत्र्य नव्हतं. त्यांना कोणत्याही प्रकारचे राईट्स, अधिकार नव्हते किंवा हक्क नव्हते. Even when they were unhappy with their master, they could not leave him. आणि हे जे स्लेव्ज आहे, यांना जर समजा आपल्या मालकासोबत काम करणं आवडत नसेल, तरी पण त्यांची इच्छा नसतानाही त्यांना आपल्या मालकांना सोडता येत नव्हतं किंवा सोडून जाता येत नव्हतं. They were bounded by law to obey their master, however weak he might be. मग त्यांचा जो मालक आहे हा कितीही दुष्ट, निष्ठुर, क्रूर असला तरीही त्यांना आपल्या मालकासाठी काम करावंच लागायचं. कारण हे जे स्लेव्ज होते, हे जे गुलाम होते, हे कायद्याने बांधले गेलेले होते. कायद्याने बांधले गेलेले असल्यामुळे त्यांना आपल्या मालकासाठी काम करावंच लागायचं. मग ते मालक त्यांच्यासोबत कितीही क्रूरपणे वागू द्या. Androcles did not like his heartless, weak master. आणि अँड्रोक्लस जो आहे, यालाही त्याचा जो निर्दयी आणि दुष्ट असा, क्रूर असा त्याचा मालक होता, तो अँड्रोक्लसलाही आवडत नव्हता. His master starved his slave. का आवडत नव्हता? तर अँड्रोक्लसचा जो मालक होता हा अँड्रोक्लस सारखे इतर जे त्याच्यासोबत जे काही स्लेव्ज होते, गुलाम होते, त्यांना तो स्टार्व म्हणजे उपाशी ठेवायचा, जेवायला देत नव्हता, खाय प्यायला व्यवस्थित देत नव्हता. ऑफन व्हिप देम. आणि बरेचदा काय व्हायचं, तो जो मालक आहे या गुलामांना, अँड्रोक्लस सारख्या गुलामांना तो व्हिप, चापकाने मारायचा, चापकाने त्यांना मार द्यायचा. Androcles felt that even death was better than serving such a master. अँड्रोक्लसला असं वाटत होतं की अशा दुष्ट मालकाच्यासाठी काम करण्यापेक्षा मृत्यू आलेला कधीही चांगला, मेलेलं कधीही चांगलं. He kept looking out for a good opportunity. त्यामुळे अँड्रोक्लस जो आहे हा आपल्याला आपल्या मालकाच्या तावडीतून कसं सुटून जाता येईल याची तो एक संधी शोधून राहिला होता. At the first chance he got, he escaped from the clutches of his cruel master. आणि झालं, जशी अँड्रोक्लसला एक संधी मिळाली, तो त्याच्या मालकाच्या तावडीतून सुटून पळाला. Now, although Androcles had thus run away, he was not a coward. आता अँड्रोक्लस त्याच्या मालकाच्या तावडीतून सुटून पळून निघून गेला होता, पण याचा अर्थ असा नाही की अँड्रोक्लस हा भित्रा होता का, कॉवर्ड होता का? नाही, तो भित्रा नव्हता. He took shelter in a forest. मग आता मालकाला सोडल्यानंतर अँड्रोक्लस कुठे जाऊन लपला? तर तो एका जंगलात जाऊन लपला, फॉरेस्टमध्ये. तिथे त्याने आश्रय घेतला. He was not afraid of the wild beast that roam the forest. जंगलामध्ये मग गेल्यानंतर काय, सगळीकडे जे वाईल्ड बीस्ट होते, जंगली प्राणी होते, याची अँड्रोक्लसला अजिबात भीती वाटत नव्हती, बिलकुल भीती वाटत नव्हती.
He did not mind that he had no roof over his head. आणि जंगलामध्ये राहायला अँड्रोक्लसला त्याच्या डोक्यावर छतसुद्धा नव्हतं, याचाही त्याला काही फरक पडला नाही, त्याच्यावर काही परिणाम झाला नाही. He was happy that he was free as a bird to go wherever he wished. उलट त्याला जिथं जायची इच्छा होती तिथे जाण्यासाठी तो आता स्वतंत्र होता, मुक्त होता, याबद्दल तो खूप आनंदी होता. One day as he was wandering in the forest, मग एक दिवस अँड्रोक्लस जंगलामध्ये इकडे तिकडे भटकत असताना he suddenly came face to face with a lion. अचानक अँड्रोक्लस आहे हा एका सिंहाच्या समोर आला, त्याच्यासमोर एकदम एक सिंह आला. His first reaction was to run and flee. सिंह जसा समोर आला अँड्रोक्लसला तर असं वाटलं की आपण इथून पळून गेलेलं बरं. But then he was he saw that the lion had not moved on seeing him. पण त्यानंतर अँड्रोक्लसला असं लक्षात आलं की सिंहाला आपण दिसल्याच्या नंतरही त्यानं आपल्यावर कोणताही हल्ला केला नाही किंवा तो आपल्याकडे आला नाही. It neither growled nor roared. तो सिंह अँड्रोक्लसकडे पाहून गुरगुरलाही नाही किंवा ओरडलाही नाही. In fact it looked at him piteously. उलट तो जो सिंह आहे तो अँड्रोक्लसकडे अतिशय केविलवाणीपणे पाहत होता. As if it was in great pain. आणि त्याच्या त्या वागण्यातून, सिंहाच्या त्या वागण्यातून असं वाटून राहिलं होतं की तो सिंह जो आहे तो खूप त्रासामध्ये आहे, खूप वेदनेमध्ये आहे, त्याला काहीतरी त्रास होऊन राहिलेला आहे. Androcles paused. मग अँड्रोक्लस थोडासा थांबला किंवा सिंहानं आपल्यावर अटॅक नाही केला, तो थोडासा वेदनेमध्ये दिसून राहिला आहे. Then he moved very cautiously toward the lion step by step. आणि त्यानंतर अँड्रोक्लस जो आहे तो अतिशय सावधपणे एक एक पाऊल टाकत टाकत सिंहाकडे गेला. The lion moaned. मग जो सिंह आहे तो वेदनेने, मोन म्हणजे म्हणण्याचा अर्थ कणून राहिला होता वेदनेने. अँड व्हिम्पर्ड, व्हिम्पर्डचा अर्थ होईल की एक प्रकारे रडणे, वेदनेने रडणे असा अर्थ. Please help me, its eyes seemed to say. त्या सिंहाचे डोळे अँड्रोक्लसला एक प्रकारे सांगून राहिले होते की हेल्प मी, कृपया मला मदत कर. When Androcles drew near, the lion lowered its head and began to lick its paw. जेव्हा अँड्रोक्लस थोडा सिंहाच्या अजून जवळ गेला तर त्या सिंहाने काय केलं की आपलं डोकं जे आहे ते थोडं खाली केलं आणि त्याचा जो समोरचा एक पंजा आहे, पाय आहे, त्या पायाच्या पंजाला तो लिक म्हणजे चाटायला लागला. Then Androcles saw that the lion's paw was wounded, sore and swollen. मग तेव्हा अँड्रोक्लसला जेव्हा त्याने काळजीपूर्वक पाहिलं तेव्हा त्याला लक्षात आलं की तो जो सिंह होता त्याच्या पायाचा पंजा जो आहे त्याला जखम झाली होती, सोर तो थोडासा म्हणजे त्याच्यामुळे त्याला वेदना होऊन राहिल्या होत्या. अँड स्वोलन, तो थोडासा सुजला होता, पाय त्याचा पंजा सुजलेला होता जखम झालेली असल्यामुळे. On a closer look, Androcles noticed that a big thorn had pierced one of the lion's toes. मग अँड्रोक्लसने अजून थोडं जवळ जाऊन पाहिलं तर तेव्हा लक्षात आलं की जो सिंहाचा एक पाय होता समोरचा, त्याच्या पायामध्ये एक काटा, झाडाचा एक काटा त्याच्या पंजामधून आरपार गेलेला होता. So this is the cause of the lion's distress, thought Androcles. मग तेव्हा अँड्रोक्लसला लक्षात येते, अरे तर हा जो सिंह आहे हे त्याच्या दुःखाचं, विव्हळण्याचं, त्रासाचं जे कारण आहे तर हे त्याचं कारण आहे, हे आता अँड्रोक्लसला लक्षात आलं होतं. So students, today we will stop here and we will continue our remaining lesson in the next video. Okay.